हाय फ्रेंड्स, आज आहे सहा डिसेंबर, त्याच्यामुळं आम्ही इकडं गाणे ते लावलो. आता आम्ही आंबेडकर पार्कला जाणार आहोत अ, बाबासाहेबांना अ, अभिवादन करायला. मग मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. मी रेडी झाले आता. आता आपण जाऊया अ, आंबेडकर पार्कला. मी निघालो, मी आणि मम्मी
आंबेडकर पार्क.
आंबेडकर पार्कला आलो फ्रेंड्स. आंबेडकर पार्कमध्ये आता वंदनाची तयारी चालू आहे.
हॅलो. भीमाई ग्रुप सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी संघटना यांना विनंती आहे, प्लीज.
बुक द्यायला आलेलो आहे इथं. बुक द्यायचं होतं, आलेलो आहे इथं बुक द्यायला.
आलो फ्रेंड्स आणि हो का माझे पप्पा इकडे स्वयंपाक करायला लागले. मम्मीने माझ्या पप्पाला स्वयंपाक करायला लावले हो का. होय, आम्ही येऊ इकडं सगळं करून ठेवले.
केली आता.
आता आमचं जेवण झालं, आता मी भांडे घासणार आहोत. आता वाजले दीड, आम्हाला भूक लागल्या म्हणून आम्ही खिचडी करणार आहोत आता. आणि मम्मी इकडं भांडे घासायला. फ्रेंड्स, आमचं रात्रीचं जेवण झाले. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग? लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आंबेडकर पार्क येथे महा केली आता.